संजय राजाराम राऊतला सांगेन, त्याचं म्हणणं होतं की आज त्यांनी सकाळी टीका करत असताना बोललाय की देवेंद्र फडणवीसांना अर्थसंकल्प समजण्याची कुवत आणि समज आणि ताकद आहे का? त्या बावळट आणि ढ माणसाला मी सांगेन, चल तुला मी आव्हान करतो, मी एक हॉल बुक करतो मुंबईतला कुठला तरी, तू आणि तुझा मालक बंटी आणि बबली दोघंही या, आमचे देवेंद्र फडणवीस व्यासपीठावर बसतील तुमच्या बरोबर आणि कालच्या झालेल्या बजेट आणि अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला दोघांना काय कळलं हे तुम्ही मांडायचं आणि बाजूने देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राला या अर्थसंकल्पामधून काय भेटलं हे त्यांनी मांडावं. तुझ्या ढोंगणात ताकद असेल, राजाराम राऊत राजाराम राऊतचा पुत्र असशील तर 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 आव्हान स्वीकार, हिंमत असेल तर. नाहीतर आम्हाला काय समजायचं तर आम्ही अजूनपर्यंत समजून गेलेलो आहे तुझ्याबद्दल आणि तुझ्या मालकाबद्दल, नवीन सांगण्याची काही गरज नाही. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी अर्थसंकल्पावर एक पुस्तक काढलेलं पुस्तक आपण सगळ्या जणांनी वाचलं असेल. आजही आमच्याकडे हे पुस्तक आहे, ज्याला अर्थसंकल्प समजायचा आहे तरी हे पुस्तक वाचावं. संजय राजाराम राऊतला सांगेन, तुला आणि तुझ्या मालकासाठी मी स्वतः हे पुस्तक पाठवतो, किंवा तुला पाहिजे असेल तर सामना आणि मातोश्रीवर मी घेऊन येतो, स्वतः हातात देतो तुझ्या. वेळ काढून जरा वाचा, अर्थसंकल्प कशाला म्हणतात, काय म्हणतात, अर्थसंकल्प कसा मांडला जातो, त्याचे धागेदोरे काय आहेत, आणि मगच आपलं थोबाड अर्थसंकल्प या विषयावर उघडावं.